भंतेजी आपल्या धम्म परिषदेमध्ये उपस्थित आहेत. नागलखंदे धम्मकित्ते महाथेरो भंतेजी हे सुद्धा आपल्या धम्म परिषदेमध्ये विशेष करून उपस्थित आहेत. त्यानंतर अहंगम मैत्रीमूर्ती महाथेरो भंतेजी, अहंगम मैत्रीमूर्ती महाथेरो भंतेजी श्रीलंका हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. विलुंबखंदे विनीत महाथेरो भंतेजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व भंतेजी या ठिकाणी महाथेरो आपण सर्वांनाच म्हटलेलं आहे, मोठे मोठे मोठ्या मोठ्या प्रदेशामध्ये मोठं काम करणारे म्हणून भंतेजी या आपल्या धम्म परिषदेमध्ये यावर्षी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा भंतेजी जेव्हा त्यांचं प्रवचन करतील त्यामधून पुन्हा त्यांच्याबद्दल सांगत राहतील. तेव्हा श्रीलंकेच्या भंतेजींचा संक्षिप्तमध्ये मी या ठिकाणी परिचय थांबतो. पुढे पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर, डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर पुढील भिक्खू संघाचा परिचय देतील अशी आपण त्यांना विनंती करूया.
यानंतर मंचावर विराजमान भारतीय पूजनीय भिक्खू संघाचा परिचय पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर हे करून देणार आहेत. आजच्या या प्रसंगी वंदनीय असलेल्या भिक्खू संघाचं स्वागत करणे हा आपल्या सर्वांसाठी एक सन्मान आणि सौख्याचा असा क्षण आहे. बुद्धवाणीद्वारे ज्ञान आणि ज्ञानाच्या सहवासात असण्याचा आपणा सर्वांसाठी हा एक आनंददायी क्षण आहे. या क्षणी मी पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्याबद्दल असणारी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी घेऊ इच्छितो. थोडक्यात त्यांचा परिचय आधी मी करून देऊ इच्छितो, त्यानंतर उपस्थित सर्व पूजनीय भिक्खू संघाचा ते परिचय करून देणार आहेत. पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर हे पूर्णा येथे वास्तव्यात असतात. 1988 साली जेव्हा बावरीनगरची आपली ही धम्म परिषद सुरू झाली तेव्हा ते श्रामणेर होते आणि तेव्हापासूनच ते आपल्या या धम्म परिषदेसाठी जुळलेले आहेत. धम्म कार्य करण्यासंबंधी असलेली त्यांच्यामध्ये असणारी ऊर्जा, त्यांची दूरदृष्टी, प्रत्येक गोष्ट जेव्हा ते ठरवतात तेव्हा ती पूर्ण कशी होईल याबद्दल असलेले त्यांचे पूर्ण नियोजन, या सर्व गोष्टी आपल्यासारख्या सामान्य उपासकांना खरोखरच थक्क करणारे आहेत. 1988 पासून बापूजींसोबत तसेच पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कार्य सुरू केलं आणि पाहता पाहता एक मोठा शिष्यवर्ग सुद्धा त्यांनी निर्माण केला. त्यावेळी बोटावर मोजण्या एवढीच भिक्खूंची संख्या होती, परंतु हळूहळू बावरीनगरची धम्म परिषद मुख्यत्वाने जेव्हापासून सुरू झाली आणि उपासकांमध्ये सुद्धा एक ऊर्जा निर्माण झाली, एक प्रेरणा निर्माण झाली आणि आपण सुद्धा आणि आपण सुद्धा भिक्खू व्हावं अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण व्हायला लागली. परंतु त्या काळच्या परिस्थितीची तुलना केल्यास भिक्खूंची संख्या ही उत्तरोत्तर वाढत गेली आणि त्या काळापासून पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर सुद्धा निर्माण केला. बावरीनगरच्या धम्म परिषदेकडून प्रेरित होऊन अनेक ठिकाणी धम्म परिषदांचं आयोजन करण्यात येऊ लागलं. या सर्व धम्म परिषदांमध्ये ते प्रमुख मार्गदर्शक असतात. त्यांच्या मार्गदर्शनाने अनेक गोष्टी ज्या होणार नाहीत असं वाटत असतं ते आले की त्या पूर्ण व्हायला लागतात, कारण त्यांचा तो व्यासंग, दांडगा अनुभव या सर्व गोष्टी त्या सहजपणे आपल्या सगळ्यांसोबत सामायिक करत असतात.
उपगुप्त महाथेरो हे आहेत.
विशेष असे की वयाने ते आज जरी ज्येष्ठ असले तरी आपण पाहतो की जसं वय आपलं वाढत जातं तसं तसं नवीन नवीन गोष्टी आत्मसात करणं जरा अवघड जातं. तो मोबाईल असो किंवा नवीन टेक्नॉलॉजी असो, परंतु भंतेजींचा या बाबतीत म्हणजेच दूरदृष्टी दर्शविणारे आहे. आदरणीय बापूजी डॉक्टर SP Gaikwad साहेब, पूजनीय भिक्खू डॉक्टर जी महास्थवीर आणि कालकथित डॉक्टर VK Bhalerao यांना त्रिमूर्ती म्हणून ओळखलं जायचं. संपूर्ण भारत या तिघांनी एकत्रपणे पिंजून काढला होता. भारतातच नव्हे, श्रीलंका, म्यानमार, बांगलादेश आदी देशांमध्ये सुद्धा ते जाऊन आले, तिथला अभ्यास केला आणि त्यानुसार आपल्या परिसरामध्ये सुद्धा कशा पद्धतीने या गोष्टी रूप घेतील याबद्दल विचार विनिमय करून पुढची पावलं ते उचलायला लागले. त्याचाच एक भाग म्हणून अजिंठ्याच्या पायथ्याशी जवळजवळ 76 एकर जमीन त्यांनी विकत घेतली. त्या ठिकाणी doctor Babasaheb Ambedkar research and Palism या संस्थेची निर्मिती करण्यात आलेली असून भविष्यामध्ये येथे पाली विश्वविद्यापीठाची निर्मिती करण्याचा त्यांचा मानस आहे. भंतेजी या संस्थेचे सचिव आहेत. तर